नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
S News Maharashtra सहसंपादक यांच्या बातमीचा दणका, शासनाकडून दखल, पीडब्ल्यू डी आणि झेडपी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची फांगुळगव्हाण येथील साकवला भेट. S News Maharashtra सहसंपादक कल्याण तालुक्यातील पत्रकार संजय कांबळे यांनी माळशेज घाटात वसलेल्या फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीतील तीन वाड्या पाडे गावातील विद्यार्थ्यांना नदीवर पूल साकव नसल्यामुळे शिक्षणात येणारी अडचण लक्षात घेऊन या परिसरातील आदिवासी ग्रामस्थांनी स्वखर्चातून पूल तयार केला आहे. याबाबत शासनाच्या नाकर्तेपणामुळे आदिवासी ग्रामस्थांनी स्वखर्चातून पूल साकव बांधला. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील भयानक वास्तव्य अशी बातमी विविध दैनिक आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध करताच याची दखल शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे मुरबाड पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे उपअभियंता तसेच शाखा अभियंता यांनी याला भेट देऊन यांच्या खर्चाचे अंदाजपत्रक तयार करण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी पत्रकार संजय कांबळे आणि शासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटात मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ही ग्रामपंचायत असून यामध्ये साखरवाडी आणि निरगुडपाडा अशा गावाचा समावेश आहे. या गावातील सत्तर ते ऐंशी मुले मुली शिक्षणासाठी मोरोशी आश्रम शाळेत जात आहेत. मात्र ही गावे आणि मोरोशी दरम्यान असलेल्या माशाचा ओहळ नदीला मोठ्या प्रमाणात वेगवान पाणी असल्याने याचे शिक्षण थांबते. या नदीवर साकव पूल व्हावा म्हणून गेली पंधरा ते वीस वर्षापासून ते शासनाच्या विविध विभागात खेटे मारत आहेत, मात्र कारवाई शून्य. यामुळे अखेरीस हे वैतागले व एकत्र येऊन स्वतःच्या खर्चातून येथे साकव पूल बांधला व रस्ता तयार केला. त्यामुळे ही संतापजनक बाब पत्रकार संजय कांबळे यांच्या लक्षात येताच त्यांनी आपल्या विविध दैनिक आणि S News महाराष्ट्रच्या माध्यमातून ठळकपणे फोटो व्हिडिओसह बातमी प्रसिद्ध करताच प्रशासन खडबडून जागे झाले आणि याची दखल घेऊन ठाणे जिल्हा परिषदेचे मुरबाड पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री कोरडे, शाखा अभियंता श्री वाघुले आणि शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी पाहणी करून साकव निर्माणासाठी खर्चाचे अंदाजपत्रक तयार करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्याबरोबर वामन उघडा, नानू मेंगाळ, श्रावण तेलम, भाऊ भला, तुळा भला, नाना पारधी आणि विठ्ठल भला आदी ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार संजय कांबळे यांनी आमच्या अडचणी, गैरसोय, विद्यार्थ्यांचे भवितव्य याचा विचार करून बातमी प्रसिद्ध केली व शासनाला इथवर यायला भाग पाडले म्हणून त्यांचे फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीच्या सरपंच सविता भला, सदस्य तानाजी भला, मनीषा कारभळ, नाना पारधी, समाजसेवक रवींद्र भला आदी ग्रामस्थांनी आभार मानले तसेच शासनाला देखील धन्यवाद दिले. संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.